नमस्कार सर्वांना, कशा आहात? शुभ सकाळ सर्वांना. तर आमच्या माहीची 26 जानेवारीची तयारी चालू आहे. इस्त्री काढली, फ्रॉकला इस्त्री करायची आहे तिला.
सरांनी सांगितले.
मी करून देते तुला.
फ्रॉक धुवायची आणि त्या फ्रॉकला इस्त्री करायची.
हां, करून देते मी तुला. तर सगळं आवरले माझं, स्वयंपाक वगैरे झाले, भांडी झाले, हे जेवण करून गेले कामावरती. सगळं असं आवरले ह्या. आणि आम्ही चाललो आहे लोंढे मावशींच्या घरी जेवण करायला. त्यांचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर फोन आला की आज रथसप्तमी आहे आणि त्यांना उपवास असतो. तर मग त्याच्यासाठी त्यांनी पोळ्या वगैरे केल्यात आणि त्यांना माहिती आहे मला पोळ्या आवडतात म्हणून. मग त्यांनी म्हणलं की अश्विनी, तू आणि पोरी या जेवायला. त्यांना कसल्या तरी सवासणी पण घालायच्या त्या इथं. पण मला 9 वाजता, 9:30 वाजता फोन आला होता, पण त्यांना मी म्हणलं आता एवढ्या लवकर माझं काय उरकलं नाही, माझा स्वयंपाक चालला आहे, मी नंतर येते थोड्या वेळाने, माझं सगळं काम आवरल्यावर. तर आता आवरलं आहे आणि साडी बिडी नेसली आहे आणि म्हणलं आता जाऊन यावं त्यांच्या घरून जेवण वगैरे करून. अनुष्का पण यायची. आणि आवरलं का?
नाही.
हां,
नाही.
उरक, बांध केस, ओली केस विचारत जाऊ नको लगेच. चला तर जातो, बघूया पुरणपोळी कशी केली आहे काय. चल चल बाळा, परत येऊन काम आहे आपल्याला. चला तर अनु आली. अनु अशी बसली, तू तशी का बसली आहे?
अगं ते देवाचं इकडे, मग इकडे तोंड करून.
अगं नीट बस, तुझं असं बस, मी बसली तशी.
देवाकडे पाठ करून बस नाही. हा, असं मागे करून बस की. चला तर आता वाढतात आहेत मावशी.
तू पण बसली.
नाही बसली मी.
ठेव, ठेव, खाली ठेव.
काय झालं का? मी व्हिडिओ काढते बनवाय. तर या भात आमटी, गुळवणी, पोळी, भजी, कुरडई, पापड. पाया पडती का? आणि इकडं मावशींच्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं त्यांनी एकाच घरात हे केलं आहे आणि घराचं बांधकाम चालू आहे त्यांचं. तुम्हाला दाखवेन मी बाहेर गेल्या. या जेवण करायला, पोळी खायला सगळ्यांनी. चला तर जेवण करून आलो. काय म्हणते मग अनुष्का?
काही नाही.
आता काय काम राहिलंय आपलं?
कपडे धुवायचे, पाणी भरायचं आहे.
फरशी पुसायची. तर आता हे बाकीचं राहिलेलं काम आवरून घेतो. फरशी काय किती पुसली तरी ना लय लय धुरळा येतोय, अशी हवा सुटली ती. सारखं पुसावं लागतंय, दिवसातून 2 वेळा तरी पुसावं लागतं. आता पुसायची, परत 5:30-6 वाजता एकदा पुसायची. आणि तुझं काय चाललंय? ही जोकर घरी असल्यावर करमून जातं <laughs> आहे का नाही? चला तर आपला काढला एक छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय वाटलं सांगा. बाय बाय सर्वांना. आवरतो काम, परत मी पोरींच्या ड्रेसला ह्याला इस्त्री वगैरे करून ठेवायची आहे.
होय. आणि कसे हात सगळे?
ठीक आहेत.
कसे हात हात सगळे?
Good night, sweet dream, take care, bye bye.
Good night नाही.
हा, शुभ सकाळ सगळ्यांना.
जेवण झालं का सगळ्यांचं?
जेवण झालं का सगळ्यांचं? चहा पेला का तुम्ही? जेवणात काय खाल्लं? मी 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 काय खाल्लं? मी गुळवणी भात पोळी खाल्ली.
पापड खाल्ले.
भजी पापड खाल्ले.
असू द्यात तर चला. बाय.